नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिटी इन्फॉर्मेशन स्लिप संदर्भात या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. एनटीएनं आता करेक्शन विंडो क्लोज केलेला आहे. करेक्शन विंडोमध्ये विद्यार्थ्यांनी त्यांच्या ज्या काही चुका झालेल्या होत्या त्या सर्व चुका या ठिकाणी सुधारल्या आहेत. आता एनटीए कडून येणारी आता नेक्स्ट प्रोसेस जी काय आहे ती सिटी इन्फॉर्मेशन प्रोसेस आहे. आता ही सिटी इन्फॉर्मेशन प्रोसेस म्हणजे काय, तर नीटचा फॉर्म भरताना भरत्या वेळेस आपण तीन सेंटर तीन सिटी सेंटर या ठिकाणी निवडलेले होते. तर या तीन सिटी सेंटरपैकी तुम्हाला जे अलोकेटेड सेंटर आहे या सेंटरची स्लिप तुम्हाला एनटीए साधारणतः सव्वीस एप्रिल पासून तुम्हाला सिटी इन्फॉर्मेशन स्लिप देणार आहे. त्याच्यासाठी एनटीए काय करतं, त्यांच्या जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला एक लॉग इन पोर्टल देतं. त्या लॉग इन पोर्टलवर जाऊन ज्या विद्यार्थ्यांनी नीट युजीचा फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी तिथं जाऊन सिटी इन्फॉर्मेशन स्लिप डाउनलोड करून घ्यायची आहे, जेणेकरून ती सिटी इन्फॉर्मेशन स्लिप तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तुमचं एक्झॅक्टली सेंटर कुठं आहे, कुठल्या राज्यामध्ये आहे किंवा कुठं तुम्ही सेंटर दिलेलं आहे तर ते तुम्हाला त्या ठिकाणी समजतं. हे देण्यामागचं कारण काय आहे की विद्यार्थ्यांनी त्या सिटी अकॉर्डिंगली त्यांचं ट्रॅव्हलिंग अरेंजमेंट करावं, म्हणजे जेणेकरून चार मेला आपली नीटची एक्झामिनेशन होणार आहे. जे तुम्हाला सिटी दिलेली असेल त्या सिटीच्या अकॉर्डिंग विद्यार्थ्यांनी काय केले पाहिजे, ट्रॅव्हलिंग अरेंजमेंट करणं गरजेचं आहे. त्यासाठी हे सिटी इन्फॉर्मेशन स्लिप या ठिकाणी एनटीए काय करतं तुम्हाला देतं. त्याच्याच बरोबर या सिटी इन्फॉर्मेशन स्लिप बरोबर गेल्या वर्षी काय केलं होतं एनटीएनं, ज्या विद्यार्थ्यांचे काही फोटो अपलोड किंवा साईन अपलोड मध्ये काही एरर आलेले होते किंवा त्यांचे नीट अपलोड झाले नव्हते तर त्या विद्यार्थ्यांसाठी री अपलोडचाही ऑप्शन एनटीएनं दिलेला होता. लास्ट इयरला दोन हजार चोवीस मध्ये एनटीएनं सेम प्रोसेस फॉलो केलेली होती की विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांचे फोटो आणि सिग्नेचर अपलोड संदर्भात जे काही एरर आलेले असतील किंवा त्यांचे नीट अपलोड झालेले नसतील तर अशा विद्यार्थ्यांना सिटी इन्फॉर्मेशन स्लिप मध्ये त्यांनी एक चान्स दिलेला होता. करेक्शन विंडो नंतर एनटीए सेकंड चान्स देतो. आता माहित नाही ह्या वर्षी ते ह्या चान्स देणार आहेत का नाही आहेत, परंतु आता सध्या तुम्हाला अभ्यास करत असताना हे सिटी इन्फॉर्मेशन स्लिप जर तुम्ही डाउनलोड केली, सव्वीस एप्रिलला होणार आहे आणि नंतर आपलं जे हॉल तिकीट येणार आहे ते एक मे दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला तुमचं हॉल तिकीट मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं जे सेंटर असेल, अलोकेटेड कॉलेजेस असेल ते तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल.
साधारणतः या वर्षी एनटीएने त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर तर काय संख्या दिलेली नाहीये, पण जे न्यूज पेपर आहेत किंवा जे लोकल न्यूज चॅनल्स आहेत त्यांच्या मार्फत साधारणतः या वर्षी तेवीस लाख मुलांनी नीट युजीचा फॉर्म भरलेला आहे. तर तेवीस लाख मुलांनी नीट युजीचा फॉर्म भरला असल्यामुळं गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी नीट युजीचा फॉर्म भरलेल्या स्टुडंटच्या संख्येमध्ये कमी आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी काय करावं, नीटचा अभ्यास करावा, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. आणि दुसरं महत्वाचं की सिटी इन्फॉर्मेशन जे जे आहे ते सव्वीस एप्रिलला येणार आहे. सव्वीस एप्रिल पर्यंत विद्यार्थ्यांनी आता कुठल्याही एनटीएच्या पोर्टलवर जाऊन काही करण्याची गरज नाहीये. आता कॅन्डिडेट ऍक्टिव्हिटीमध्ये सव्वीस एप्रिलला ज्यावेळेस एनटीएचे सिटी इन्फॉर्मेशन स्लिप येईल त्यावेळेस सर्वांनी ती काढून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला त्या पद्धतीनं ट्रॅव्हलिंग अरेंजमेंट करता येईल. आमच्या Bright future makers या चॅनलला नवीन असाल तर आमच्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओ जे आहेत ते व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. तुम्ही तिथं जॉईन होऊन तुम्हाला B M S, M B B S, B H M S, nursing, physiotherapy सारख्या मेडिकल कोर्सेसमध्ये पूर्ण गायडन्स आपण या ठिकाणी करतो. नीट युजीचा फॉर्म भरल्यापासून ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत पूर्ण मार्गदर्शन आपण या व्हॉट्सअप ग्रुपच्या मार्फत करतो. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आमच्या या ग्रुपला ऍड व्हावं अशी मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो आणि मी प्राध्यापक अभिषेक पाटील या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.